नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणीतील घटनेची न्यायालयीन चौकशी होणार, मुख्यमंत्री फडणवीस. पोलीस अधिकारी अशोक घोरबांड निलंबित. महाराष्ट्रातील परभणीमधील घडलेली घटना दुर्दैवी आहे. या घटनांची सरकारनं गंभीर दखल घेतली असून परभणीमधील संपूर्ण घटनेची न्यायालयीन चौकशी केली जाईल, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत दिली. परभणीतील पोलीस अधिकारी अशोक घोरबांड यांना निलंबित करून त्यांनी वाजवीपेक्षा अधिक पोलीस बळाचा वापर केला आहे का याची चौकशी केली जाईल, असेही फडणवीस यांनी स्पष्ट केलं. परभणीतील घटनेसंदर्भात विधानसभेत झालेल्या अल्पकालीन चर्चेला उत्तर देताना मुख्यमंत्री फडणवीस बोलत होते. पुढे बोलताना फडणवीस म्हणाले, परभणी जिल्ह्यातील घटना अत्यंत दुर्दैवी आहे. भारताच्या संविधानाचा अपमान करणं हा सर्व भारतीयांचा अपमान आहे. त्यामुळं हा अपमान सहन केला जाणार नाही. परभणीतील हे कृत्य एका मनोरुग्णाने केले आहे. तो मनोरुग्ण असल्याचा स्पष्ट वैद्यकीय अहवाल उपलब्ध आहे. त्यामुळे अशा परिस्थितीत सर्व राजकीय पक्षांनी तणाव कमी करण्यासाठी प्रयत्न करणं अपेक्षित आहे. या प्रकरणात कुंबिंग ऑपरेशन झालं नाही, परंतु पोलिसांनी वाजवीपेक्षा जास्त बळाचा वापर केला आहे. ही चौकशी पोलीस अधिकारी अशोक घोरबांड यांना निलंबित करून करण्यात येईल. परभणीत सकल हिंदू समाजाचा मोर्चा हा सर्वपक्षीय मोर्चा होता. या मोर्चात बांगलादेशामधील हिंदू संदर्भात मागणी करण्यात आली होती. त्यामुळं ही हिंदू विरुद्ध दलित अशी दंगल नाही. परभणीत झालेल्या तोडफोडीत दुकाने, वाहन, सरकारी कार्यालय यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे, असं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. परभणीमधील घटनाक्रमात मृत सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांना 10 लाखाची मदत देणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातमी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.